लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपासंदर्भात महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आज पार पडली. या बैठकीत वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला काही प्रस्ताव दिले आहेत. या प्रस्तावामध्ये मनोज जरांगे पाटील यांना जालन्यातून इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीने केलेल्या या मागणीवर मनोज जरांगे पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले जरांगे पाटील? प्रकाश आंबेडकर खरा माणूस, त्यांनी बोलले तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही त्यावर आताच बोललं पाहिजे असं नाही. माझा मालक माझा समाज आहे. आमचा अजेंडा राजकारण नाही. प्रकाश आंबेडकर आधीपासून आमच्या सोबत आहेत. त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. ते खरे माणूस आहेत. त्यांची मराठा समाजात क्रेज आहे. ते ग्रेट आहेत. पण सध्या आमचा फोकस फक्त आरक्षणावर आहे, असं म्हणत जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढण्याच्या प्रस्तावाला नकार दिला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.